तुम्हाला पहिल्यापासून अशी साडी वगैरे घालण्याची सवय आहे का पहिल्यांदाच आज बघायला आले म्हणून?
नाही, पहिल्यांदाच घातली आज.
छान आहे वातावरण तुमच्या ते. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात पण असं असेल.
हो. हो.
उन्हाळ्यात कसं मग पाणी सोय का कॅनल वगैरे गेलाय पलीकडनं?
नाही, आहे ना तिकडे, तिकडूनच पाणी येतं मग कॅनल मधून.
मग ते जाऊ द्या.
हा.
आता महत्वाचं आपण संसार आपल्याला करायचा आहे, तर तुम्ही दिसायला वगैरे सुंदर आहेत, मग तुमच्या काही अटी वगैरे आहेत का लग्नासाठी? मुलाकडून काय अपेक्षा आहेत का?
हो, अटी तर असणारच ना.
अरे वा,
माझ्या आहेत ना 5 अटी आहेत, 5.
अरे बापरे.
हा, 5.
हा, कोणत्या कोणत्या?
पहिली अट, नोकरी असली तर 5 आकडी पगार पाहिजे.
काय म्हणजे किती? 10,000?
5 आकडे पाहिजे म्हणजे 5 शून्य पाहिजे पुढं.
5 1 लाखाच्या पुढंच?
हा, मग आता 5 म्हणजे 1 लाखच झाले ना त्याच्या पुढं.
बापरे. बरं, अजून काय
त्याच्यानंतर चौथी अट, 4 व्हीलर पाहिजे.
असते ना मग आता एखाद्याकडे कोणती?
4 व्हीलर म्हणजे तशी नाही, तुम्ही आणाल 800 नाहीतर झेन वगैरे, तसली नाही.
मग मग हा
4 व्हीलर म्हणजे मला पाहिजे रोल्स रॉयस, नाहीतर फॉर्च्युनर, नाहीतर एंडीवर अशी पाहिजे.
हा बर.
ऐका, तिसरी अट,
हम्म. अजून आहे तो. हा,
3 BHK flat पाहिजे.
कुठं पुण्यामध्ये?
हो.
बर.
त्याच्यानंतर दुसरी अट, दुसरी 2 व्हीलर पाहिजे, ती पण साधी नाही, नाही तर तुमच्याकडे असायची स्प्लेंडर बिंडर, तसली नाही पाहिजे, स्पोर्ट बाईक पाहिजे.
मग हा मग राहिलेले आता एक कमी सांगून टाका.
त्याच्यानंतर शेवटची अट,
हा, कोणती ते काय?
आणि शेवटची, मुलगा एकुलता एक पाहिजे. अशा माझ्या 5 अटी आहेत.
बर. नाही. तुम्ही ही तयारी करून ठेवलेली. तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण झालंय माझं चांगलं,
काय?
BA झालंय.
अच्छा, तुम्ही कोणत्या इतिहासाचं शासन नाही बीएला? तुम्हाला इतिहासच असेल ना?
हो.
मला एक विचारायचंय, तुझे वडील काय करतात?
ते आपली ही वीटभट्टी नाही का इथली, तुम्ही येताना लागली असेल ना तुम्हाला, त्याच्यावर ज्या विटा पोहोचवतात ना ते माझेच वडील करतात,
हा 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 हा, जी
त्या ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टर ट्रक तिच्या लागल्या होत्या ते पोहोचवण्याचं काम वडील करतात.
हा
बर, म्हणजे घर तुमचं आहे?
हा, हेच घर ना, तुम्ही आता बघितलं की.
मग तुम्हाला तर वाटलं तुमचं एवढं इटाचा कारखाना असल्यासारखं, मग तुमचा बंगला पाहिजे होता मोठा. किती वय असेल मग वडिलांचं साधारणतः?
वडिलांचं आहे ना 45.
50?
हा, 45, 50.
50 वर्षाच्या मुलीला जर वडिलांनी एवढं शिकून एवढं मोठं रॉयल्स रॉयल्स गाड्या माहित केलं तुम्हाला, एवढ्या फॉर्च्युनर एंडेवर, त्याच्यातलं काय माहिती आहे का? त्या गाड्या कितीला येतात, काय येतात, 3 BHK flat कुठं पुण्यात कितीला बसतो? हा, वडापाव खाल्ला कधी? वडापाव, वडापावच्या बाहेर गेलेत का तुम्ही? अरे तुम्हाला कळतं का कुठून कुणाच कुळ डोक्यात शिरलंय तुमच्या? अरे पुण्याच्या नावाखाली असलं का पाच पाच अंकी पगार, रोल्स रॉयल्स? हा, 28-30 वर्षाच्या पोरावर एवढी अपेक्षा ठेवता काय रे तुम्ही? अशीच नाव बदनाम केले ना तुम्ही. अरे करायचं नव्हतं तर असल्या अपेक्षा अशीच राहतील ना. म्हातारी झाली तर तुला असला माणूस भेटायचा नाही. तोंड काय पाडून बसली? मलाच नाही करायचं तुझं एवढं अपेक्षा. मला इकून खाशीन तू. हाय काय का बॉयफ्रेंड फिरफ्रेंड घेशील ना का? जीव घेशील माझा. हाय का? हाय ना?
नाहीये.
मग तोंड काय आली ते असं असं?
नाही म्हणले.
हे असं असं नाही म्हणतात का?
असं असं म्हणले.
धन्य आई बापन तो पाय धुवून पाणी प्यायला पाहिजेत, तू नाही. आई बापानी वडापावच्या बाहेर निघले नसते कधी, पत्र्याच्या बाहेर. पत्रा कुठून गळत असेल तुम्हाला सुद्धा मिळणार नसतं. आणि तुम्ही निघाले रोल्स रॉयल्स, पाच अंकी पगार, 3 BHK flat. वा, असेच राहा आयुष्यभर. मलाच नाही करायचं लग्न.
अहो ऐका ना.
ते ऐका न बघा.
अहो ऐका तर खरं.